CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यार्थी यांची कॅन्सर आरोग्य तपासनी. तुलशी रामजी गायकवाड पाटील कॉलेज ऑफ engineering polytechnic, Mohgaon येथे आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाकाली महिला फाउंडेशन व एस सी जी सेंटर नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी शिबिराचे उद्घाटन एस सी जी हॉस्पिटलच्या डॉक्टर कमलजीत कौर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तुलसीरामजी गायकवाड पाटील कॉलेजचे मुख्याध्यापक डॉक्टर पी एल नागतोडे सर तसेच डॉक्टर नितीन काकडे सर, डॉक्टर सोनम तसेच महाकाली महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रीता दिनेश कुटे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली सांगोळे मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॉलेजचे मुख्याध्यापक पी एल नागतोडे सर यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकेत सांगितले की महिलांना एकत्र करणे आणि महिलांसाठी काम करणे आणि घरी सांभाळणे या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तरीसुद्धा महाकाली महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा महिलांना घेऊन महिलांकरिता काम करतात आणि वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्यांच्या उपक्रमाबद्दल त्यांनी महाकाली महिला फाउंडेशनचे कौतुक करून त्यांना त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. तसंच कॅन्सर शिबिर यावर मार्गदर्शक डॉक्टरांनी केले. मुलांकरता कॅन्सरचे तत्व समजून सांगितले. शिबिरादरम्यान दोनशे विद्यार्थ्यांची कॅन्सर तपासणी करण्यात आली. तसंच आभार प्रदर्शन महाकाली महिला फाउंडेशनचे माननीय खुशालभाऊ कोरेकर यांनी मानले. या कार्यक्रमाला हिना कच्छला, अमोल बर्डे, नीरज कोरे, विपिन मुळे, बरखा मॅडम, हिमानी सोम, स्नेहा भांगे, अश्विनी पिसे, कीर्ती चंदेल, रीना तुमसरे, रुची साखरे, सुमन राम, सोनाली सांगोले, सुवर्णा चौधरी, विजय तडोळेकर, दिनेश कुटे तसंच सिटी इंडिया न्यूजचे शरदभाऊ कबाडे, विश्वकर्माजी व महाकाली महिला फाउंडेशनचे कुमदनी बाजवा, वैशाली धोपटे, स्मिता मुरकुटे, गौरी उंबरकार, कामनी रामटेके, अनुराधा घोगरे, सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.